जय हिंद मित्रांनो आहेत सगळे मित्रांनो जेव्हा पण मी तुम्हाला प्रश्न विचारतो की मला तुमच्या काही अडचणी सांगा फिजिकलमध्ये काही अडचणी असतील तर मला सांगा सोळाशे मीटर आठशे मीटर आणि शंभर मीटरला तर मेसेज येतात पण सर्वात जास्त मेसेज हाय गोळ्यासंदर्भातच येतात का आमचा गोळा आउट ऑफ जात नाही मित्रांनो ऑलरेडी मी दोन दोन व्हिडिओ तुम्हाला टेक्निक संदर्भात सांगितलेलं आहे ए टू झेड त्याच्या टेक्निक्स म्हणजे गोळा कसा फेकायचा कसा थ्रो करायचा कसा धरायचं काय करायचं स्टेपिंग कसे घ्यायचे सगळं ए टू झेड मार्गदर्शन केलेलं आहे बऱ्याच लोकांनी त्या व्हिडिओला बघून आपला गोळा आउट ऑफ केलेला आहे त्याची मला प्रतिक्रिया दिलेली आहे आणि बरेच लोक पोलीस पण झालेले आहेत ती व्हिडिओ पाहून आणि त्यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिलेली आहे असं असताना पण बरेच लोक कन्फ्यूज आहे की सर आम्ही ते दोन्ही व्हिडिओ पाहिले आहेत तरी आमचा गोळा सुधरत नाही प्लीज सर काहीतरी सांगा तर मला असं वाटतं की मी तुम्हाला आहे ना टेक्निक आणि हे सगळं तर सांगितलेलं आहे पण आता तुम्ही सुरुवात कशी करायला पाहिजे हे मी ह्या व्हिडिओमध्ये सांगतो तर बघा तुमचा जर गोळा आठ आणि दहा मार्काचा जात असेल तर मी फक्त आणि फक्त तुम्हाला साठ दिवसाचा टार्गेट देतो म्हणजे हे जे व्हिडिओचा आपला जो उपक्रम आहे ना तो साठ दिवसाचा असेल मिशन सिक्स्टी डेज या सिक्स्टी डेजमध्ये आपल्याला जो आपला गोळा आहे तो इम्प्रूव्ह करायचा आहे म्हणजे आठ मार्कापासून आपल्याला थेट पंधरा मार्कापर्यंत आहे त्यासाठी माझे काही पाच ते सहा टिप्स असतील ते तुम्हाला अगदी काटेकोरपणे पालन करायचे आहेत आणि येणाऱ्या सात दिवसात बघा तुमच्या गोळामध्ये इम्प्रुव्हमेंट झालेले असणार तर चला आपण स्टेप बाय स्टेप सगळे प्रोसेस समजून घेऊया की नेमका गोळा आउट ऑफ फेकायची प्रोसेस म्हणजे सुरुवात कशी केली पाहिजे मित्रांनो तुम्हाला माहिती आहे का मी तुम्हाला नेहमी सांगत असतो की आपल्या चुकांवरून शिका आपली चूक काय होते माहिती आहे का आपण काय करतो एखादी अकॅडमी जॉईन करतो किंवा आपण जेव्हा सेल्फ करतो तेव्हा आपण बरेचसे लोक गोळा फेकतात तिकडे आपण जातो आणि ते लोक काय करतात ते लोक स्टेपिंग घेऊन गोळा फेकतात आणि आपण काय करतो आपल्याला गोळा कसा धरायचा त्याला कसं थ्रो करायचं काय टेक्निक आहे स्टेपिंगची काय टेक्निक आहे हे सगळं आपल्याला काहीच माहीत नसते परंतु आपण काय करतो त्यांना कॉपी करतो आणि आपण पण त्यांच्यासारखाच गोळा स्टेपिंगने फेकायला जातो आणि आपल्या गोळ्यामध्ये कधीच सुधारणा होत नाही नंबर एक मित्रांनो कितीही काही होऊ द्या कोणीही किती सांगू द्या आपण कमीत कमी एक महिना म्हणजेच तीस दिवस गोळा हा फक्त आणि फक्त जागेवरून फेकायचा आता जागेवरून फेकताना आपल्याला काळजी घ्यायचे काय काय काळजी घ्यायचे तर सर्वात पहिला गोळा हा पूर्ण हातामध्ये बसवा ओके हे बघा अशा प्रकारे पूर्ण तुम्हाला जो गोळा आहे तो हातामध्ये बसवायचा आहे हा झाला आपल्या टेक्निकचा भाग ओके नंतर तुम्हाला काय करायचंय गोळा बरोबर आपल्या मानेला लावायचं ठीक आहे हा गोळा मानेला लावायचा तिसरं तुम्हाला काय करायचंय लांब स्वास घेऊन होल्ड करायचं आणि चौथं काय करायचंय या पोझिशनला तुम्हाला हे व्हायचंय हे बघा हे हे तुम्ही असं धरताय बरोबर हा हे, हे जे बॉडी आहे ना बॉडी लँग्वेज ही तुमची अशी झाली पाहिजे जोपर्यंत तुमची बॉडी आहे ना ही अशी होत नाही तोपर्यंत गोळ्याला तुम्हाला बरोबर हाईट मिळणार नाही गोळा तुमचा लांब जाणार नाही तुम्हाला काय करायचंय हा गोळा बरोबर खांद्यावर धरल्या हा आहे ना हा हात हा असा ठेवा ओके आणि मग याला पूर्ण बॉडी अशी फिरवा पूर्ण बॉडी अशी फिरवायची आहे आणि थ्रो करताना जेव्हा तुम्ही थ्रो करताय तेव्हा जो श्वास तुम्ही धरला होता तो तुम्हाला सोडायचा आहे अशा प्रकारे जेव्हा तुम्ही थ्रो करताय तेव्हा धरलेला पूर्ण श्वास सोडा ही गोष्ट कमीत कमी एक महिना तुम्हाला करायचा आहे तुम्हाला काय करायचं आहे कोणताही टार्गेट ठेवायचा नाही माझा गोळा किती जातोय हे अजिबात बघायचं नाही तुम्हाला फक्त काय करायचं आहे गोळा बरोबर हातात आपल्या बोटांमध्ये बसवायचं आहे त्यानंतर मानेवर लावायचं आहे त्यानंतर जे काही तुमचं उभं राहायची पद्धत आहे ती घ्यायची आहे त्यानंतर श्वास घ्यायचा आहे त्यानंतर बॉडी खाली घालायची आहे त्यानंतर बॉडी वळवायची आहे आणि थ्रो करताना जे आहे ते श्वास सोडायचा आहे हा हे जे पाच सहा गोष्टी आहेत ना ते कमीत कमी एक महिना तुम्हाला करायचं आहे नंतर तुम्ही बघणार की तुम्हाला फेकायची जी पद्धत आहे ती समजलेली असेल टीप नंबर दोन आहे मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे अशा प्रकारे काहीतरी सेट तयार करायचं आहे जर असा सेट नसेल तर अशा प्रकारे झाड बघायचं आणि त्याच्या फांदीला टार्गेट करायचं आता ह्याच्याने काय होतं माहिती आहे का आपल्याला ना हाईटवर फेकण्याची सवय लागते कसं होते बऱ्याचदा गोळा आपला स्ट्रेट जातो ना त्यामुळे जात नाही किंवा खूप उंच जातो त्यामुळे पण जात नाही म्हणून गोळा थ्रो करण्यासाठी आपल्याला अशा प्रकारे काहीतरी हाईटचं लावायचं आहे ही जी प्रक्रिया आहे मित्रांनो ही तीस दिवस किंवा साठ दिवस नव्हे तर जोपर्यंत आपला गोळा आउट ऑफ जात नाही तोपर्यंत ह्या प्रक्रियेतून आपल्याला जायचंच आहे म्हणजे ही प्रक्रिया आपल्याला करायचीच आहे ही प्रॅक्टिस आपल्याला करायचीच आहे टीप नंबर तीन मित्रांनो हा जो गोळा आहे ना हा आपला भाऊच आहे कारण हा काय करतो जर आउट ऑफ गेला ना तर पंधरा मार्क देतोय आणि मेरिटमध्ये येण्यासाठी कुठेतरी आपल्याला मदत करतोय म्हणून ह्याला ना आपल्या भावाप्रमाणे वागवायचं आहे ह्याला एवढं फॅमिलीअर बनवायचं आहे ना की अर्ध्या रात्री जरी आपल्याला कोणी सांगितलं की गोळा फेक तर तो गोळा आउट ऑफ जायला पाहिजे मग त्यासाठी आपल्याला ह्याला खूप फॅमिलीअर बनवायला लागेल ह्याचा इतका सराव करायला लागेल इतका सराव करायला लागेल की आपल्याला हा गोळा उचलला ना की एकदम नाजुका वाटला पाहिजे मग ह्यासाठी तुम्ही गोळ्याला घेऊन खूप प्रॅक्टिस केली पाहिजे खूप म्हणजे खूप म्हणजे तुम्ही येणाऱ्या सात दिवसात गोळा जास्त फेकण्यापेक्षा गोळा जास्त सराव करायचा आहे अशा प्रकारे विविध प्रकारे तुम्हाला खेळवायचे कमीत कमी, कमी पंधरा मिनटं वीस मिनटं जेवढं तुम्हाला पॉसिबल होईल तेवढं वेगवेगळ्या प्रकारे तुम्हाला ह्याला आहे आणि खेळवताना विशेष काळजी घ्यायची आहे कारण बऱ्याचदा काय होतात दुर्घटना होतात आणि आपल्याला इंजुरीज वगैरे येते तर ह्याला आहे ना एवढा खेळवा एवढा खेळवा की हा जो गोळा आहे तो तुम्हाला एकदम हलका झाला पाहिजे ओके मित्रांनो टिप नंबर चार आहे तुम्हाला आहे ना तुमचे हे जे दंड आहेत ना दंड ह्याला आहे ना एकदम स्ट्रॉंग बनवायचे आहेत तुम्हाला खूप साऱ्या शोल्डर मारायच्या इवन महिलांना सुद्धा कारण ह्या दंडांमुळे काय होतं माहिती आहे का, का तुमचं शंभर मीटर इव्हेंट पण आहे ना चांगला होतो ओके माझ्या बाबतीत आहे ना मित्रांनो मग सोळाशे आउट ऑफ होतं शंभर पण बारा मार्काचा होता परंतु हा जो गोळा आहे ना हा बाराच मार्काचा हो होता मला ह्याला आउट ऑफ करायचं होतं कारण ह्याला आउट ऑफ करणं म्हणजे पंचेचाळीस आणि सत्तेचाळीस मार्काचा माझा फिजिकल होत होता मग त्यासाठी मी काय केलं होतं दोन टाइम प्रॅक्टिस चालू केली होती दोन टाईम प्रॅक्टिस कशी करायची काय इव्हेंट करायची ह्याच्यावर आपला एक सविस्तर व्हिडिओ येईलच पण मी तुम्हाला सांगतो की संध्याकाळी आहे ना तुम्ही विशेष शोल्डरची तयारी करा जिम लावू शकता तर जिम लावा किंवा तुमच्याकडे जर डंबल असतील तर डंबलने शोल्डर मारत जा आम्ही काय करायचो जोर मारायचो डिप्स मारायचो पुशअप्स मारायचो डबल बार मारायचो आणि असे विविध वी वीस वीस वी तीस तीसचे सेट मारायचो जेवढं तुम्हाला जाईल तेवढं तुम्ही ह्याचे सेट लावत जा आणि येणाऱ्या साठ दिवसानंतर तुम्ही बघाल की तुमचा गोळा आउट ऑफ असेल तीस दिवस झाल्यानंतर आहे ना स्टेपिंग कसे घ्यायचे ह्याचा आपला व्हिडिओ आहे तो व्हिडिओ बघूनच तुम्ही स्टेपिंग घ्या आणि स्टेपिंगने फेका आणि अजून एक महत्वाचं सांगतो तुम्ही काय करा त्यावर पण टार्गेट ठेवू नका आउट ऑफचा तुम्ही काय करा जेवढं तुमचा गोळा पडतोय ना तिकडे काहीतरी टार्गेट ठेवा नंतर हळूहळू तुमच्या ज्या टार्गेट आहे त्याच्या पुढे कसा जाईल ह्याकडे फक्त तुम्हाला लक्ष द्यायचं आहे येणाऱ्या काळात तुम्हाला दिसेल की तुमचा गोळा आउट ऑफ झालेला असेल आपण चूक काय करतो आपण डायरेक्ट आउट ऑफ फेकायला जातो आणि मग ते होत नाही आपण डायरेक्ट मोठा टार्गेट कटो मोठा टार्गेट नका घेऊ थोडं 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 घ्या ओके म्हणजे जिथे तुमचा गोळा पडतो मग तो आठचा पडो कितीचाही पडो तिकडे काहीतरी टार्गेट ठेवा आणि त्या टार्गेटच्या पुढे तुमचा गोळा घ्यायला पाहिजे असं तुम्ही प्रॅक्टिस करा आणि मित्रांनो मी सांगतो की दररोज प्रॅक्टिस केली तरी चालेल फक्त तुम्हाला काय करायचंय गोळा आहे ना थ्रो कमी करायचंय ओके तुम्ही काय करता वीस वीस तीस तीस थ्रो करता दररोज त्यामुळे तुमचे हात दुखतात तसं करायचं नाही आता तुम्ही संध्याकाळी पण शोल्डर मारणार दररोज गोळा फेकणार त्यानंतर गोळ्याचा सराव करणार ह्यामुळे तुमचे हात खूप दुखतील आणि गोळा इम्प्रूव्ह होणार नाही त्यासाठी तुम्हाला काय करायला लागेल गोळ्याचा जो थ्रो आहे ना तो कमी करायला लागेल म्हणजे तुम्ही दररोजचं मी म्हणेन की आठ ते दहा गोळा जास्तीत जास्त फेकले त्याच्यावरती फेकू नका नाहीतर तुमचे हात खूप दुखतील आणि गोळा कधीच वाढणार नाही तर माहिती कशी वाटली मला नक्की कमेंट करा आणि नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला कोणत्या विषयावर पाहिजे ते मला सांगा थँक्यू जय हिंद